जिल्हाधिकाऱ्यांनी पुतळा उभारणीसाठी मंजुरी देण्याची कार्यवाही तत्काळ करावी असे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा लवकरच उभारणार सांगोला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम पूर्णत्वाकडे सुरू आहे त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा उभारण्यासाठी माझ्यासह शिवप्रेमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सांगोला व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांची पुतळा समितीची बैठक तातडीने आयोजित करावी तसेच पुतळा उभारणीसाठी मंजुरी देण्याची कार्यवाही तत्काळ करावी अशा सूचना आमदार शहाजी बापू पाटील यांनी पत्राद्वारे व दूरध्वनीवरून जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या आहेत सांगोला शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काम जवळपास पूर्ण झाले आहे तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम पूर्णत्वाकडे सुरू आहे त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य दिव्य पुतळा लवकरात लवकर उभा राहावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तत्काळ पुतळा समितीची बैठक आयोजित करावी तसेच पुतळा उभारणीसाठी मंजुरी देण्याची कार्यवाही तत्काळ करावी अशा सूचना आमदार शहाजीबापू पाटील यांनी पत्राद्वारे व दूरध्वनीवरून जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या आहेत दोन्ही संस्थांकडून नवीन पूर्णाकृती पुतळा बसविण्यासाठी सादर केला आहे त्यामुळे सदर पुतळा समितीच्या बैठकीला माझ्यासह शिवप्रेमी बहुद्देशीय सामाजिक संस्था सांगोला व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संबंधित सर्व शासकीय अधिकारी यांना आमंत्रित करावे अशा सूचना शहाजी बापू पाटील यांनी पत्राद्वारे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यासाठी आमदार फंडातून दहा लाख रुपये आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात खुले सभागृह उभारण्यासाठी नगर विकास विभागाकडून दोन कोटी रुपये मंजूर केले आहेत तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्यासाठी विकास विभागाकडून दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे असे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले